नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज दिवसभर सगळ्या वृत्तवाहिन्यांवर, सगळ्या पोर्टल्सवर एकच चालू होतं, सैफ अली खान, सैफ अली खान, सैफ अली खान. बांद्रा म्हणजे वांद्रा म्हणतात मराठीमध्ये, मुंबईमध्ये फार पॉश एरिया आहे. सगळे मोठमोठे ॲक्टर्स तिथे राहतात. तिथल्या एका अतिसुरक्षित मल्टीनॅश मल्टी स्टोरीड बिल्डिंगमध्ये अकरा आणि बाराव्या मजल्यावर सैफ अली खान राहतो. रात्री अडीच वाजता सैफ अली खानला काही आवाज आला म्हणून तो उठला, तर त्याची घरी एक नोकरराणी होती, ती कोणातरी सोबत बाचाबाची करत होती. हा गेला मधात, तो जो समोरचा व्यक्ती होता त्याच्यासोबत त्याची बाचाबाची झाली आणि त्यांनी आपला चाकू काढून पटापट सहा मोठे वार केले. एक वार त्याच्या मन म्हणजे पाठीच्या कण्याच्या तिकडे लागला. तो इतका जबरदस्त असला पाहिजे की चाकूचं टोक बहुतेक त्याच्यात तुटून आतमध्ये सापडलं असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. रात्री लगेच डॉक्टर त्या लीलावती हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केलं. दोन ऑपरेशन झाले, ते आता सध्या ऑब्झर्वेशनमध्ये आहेत. आणि पूर्ण ही बातमी आल्या आल्या पूर्ण महाराष्ट्रात हंगामा झाला. विरोधी दलं तुटून पडलीत की काय मुंबईची सुरक्षा व्यवस्था आहे का? तिकडे ॲक्टर्स लोक बोलायला लागले. पोलिसांचं असं म्हणणं होतं की जी प्रिलिमिनरी त्यांनी इन्क्वायरी केली, म्हणजे जे पाहिलं सगळं, फॉरेन्सिकवाले गेले, सगळे गेले, एवढं नक्की की कोणी दरवाजा तोडून आतमध्ये गेलं नव्हतं, त्यामुळे ती फ्रेंडली एंट्री होती, तर त्याला आतमध्ये कोणी आणलं. तर पहिले असं आलं होतं की तो चोर होता, भुरटा चोर होता, तो चोरी सराई करायला गेला, ओरडाओरड झाली, अशा बातम्या आल्या. नंतर कळलं की तो त्या मोलकरणीसोबत काहीतरी वादविवाद करत होता, म्हणून हा गेला आणि त्या वादविवादामध्ये पडला, त्यांनी चाकू मारला. ती मोलकरणी सुद्धा तिला मदत वाचायला आली, तिच्या दोन्ही हातावर चाकू लागले, ती सुद्धा ट्रीटमेंटसाठी हॉस्पिटलमध्ये होती लीलावतीमध्ये. मोलकरणी त्याला ओळखत नाही, सैफ त्याला ओळखत नाही, मग हा कोण होता? मग बऱ्याचशा इकडल्या तिकडल्या बातम्या चालूच होत्या. विरोधी पक्ष महाराष्ट्र सरकारवर, गृहमंत्र्यावर तुटून पडलं, म्हणजे devendrafadnaviसांवर. ही काय मुंबईची सुरक्षा काय, ही काय मुंबईची सुरक्षा काय, म्हणजे अगदी शरद पवारांपासून अरविंद केजरीवालपर्यंत सगळ्यांनीच धारेवर धरलं. दुसरीकडे दुसरीकडे जे सर्वात मजेशीर ते एफ आय आरची कॉपी आली, त्यात एक करोड रुपये खंडणी मागत होता तो असं बोललं गेलं.
आता मी हा पहिल्यांदा प्रकार पाहिला माझ्या आयुष्यात, त्याच्या अगोदर झाला असेल तर बहुतेक ते मला माझ्या नॉलेजमध्ये नसावं. दर्शकांना जर वाटत असेल तर मग तो माझा कमी कुठेतरी. जनरली खंडणी मागणारे धमकी देतात फोनवर आणि कोणी एका ठिकाणी पैसे बोलावतात. हा रात्री अडीच वाजता जाऊन खंडणी घेणारा पहिल्यांदा पाहिलं मी. आणि एक करोडची मागत होता, त्याला एवढं माहीत कसं होतं की त्याच्या घरी एक करोड रुपये आहेत की नाहीत कॅश. कारण खंडणीवाले कमीत कमी तुम्हाला इतका वेळ देतात की तुम्ही कॅशची व्यवस्था करा, मग ते सांगतात कुठे यायचं, काय यायचं. तुमचा जर कोणी त्यांनी जर अपहरण केलं असेल, कोणाला जर घेऊन गेले असेल तर मग त्याच्या विरुद्ध त्याच्या त्याला सोडवण्यासाठी खंडणी द्यावी लागते. नाही तर फक्त प्रोटेक्शन मनी म्हणूनच जीवन जगायचं आहे म्हणून आपण त्यांना पैसे देतो, म्हणून आपण त्यांना पैसे देतो, ते पैसे द्यावे लागतात. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा समोर येतात तेव्हा काहीतरी कुठेतरी पाणी मुरतंय असं वाटतं. शेवटी दुपारपर्यंत म्हणजे चार साडेचार पर्यंत त्या हमलेखोराचा, आता कारण तो त्याला भुरटा चोर मानता येत नाही, त्यांनी हा म्हणजे चांगलंच मोठा सहा चांगले मोठे घाव लागले त्याच्या चाकूचे, म्हणून त्या हमलेखोराचा फोटो आला, एक एक व्हिडिओ आला, तो सहाव्या मजल्यावरनं असा पळताना खाली, तर त्याच्या गळ्यात भगवा गमछा होता. मग पुन्हा चर्चेला उत आता तो कोणी अंधभक्त होता का? आणि असं म्हणायचं एक, कारण जोपर्यंत सैफ अली खान बाहेर येऊन सांगत नाहीत काय झालं तोपर्यंत सगळ्याच संभावना व्यक्त करू शकतो माणूस. एक व्यक्त असं आहे की एक कुमार विश्वास म्हणून कवी आहेत, कधी कधी त्यांना त्या आम आदमी पार्टीमध्ये काही मिळालं नाही म्हणून ते आम आदमी पार्टीच्या विरोधात गेले. आता एकीकडे ते आम आदमी पार्टीचे सूत्रधार होते ते, तर कधी भाजपाचं तुंतुन वाजवतात, कधी काँग्रेसचं तुंतुन वाजवतात. आणि रामायण सांगून सर्वात महागडा कवी म्हणून त्याची ख्याती आहे. त्यांना मधातच सैफ अली खानला टार्गेट केलं की त्यांनी मुलाचं नाव तैमूर का ठेवलं? तैमूर हा आक्रांता होता, भारतावर आक्रमण करणारा होता. अशा आक्रमणकर्त्याच्या नावावर आपल्या मुलाचं नाव का ठेवावं? आता त्याचं नाव त्याच्या मुलावर ठेवलं की त्या तैमूर या शब्दाचा अर्थ जगत जेता आहे, विश्वविजेता आहे. आपला मुलगा विश्वजीत म्हणून नाव आहे आपल्याकडे एका नेत्याचं, विश्वजीत कदम, माझे पारिवारिक संबंध. आता विश्वजीत कदम, कोणाही वडिलांना वाटतं की आपला मुलगा विश्वविजेता व्हावा म्हणून त्याचं नाव विश्वजीत ठेवलं. आता विश्वजीत जर ट्रान्सलेशन केलं तर तैमूर होतं, म्हणून काय त्याच्यावरही आपण कटाक्ष करावा का?
अशीच एक गोष्ट मजेशीर आहे, तुमच्याशी शेअर करतोय. नथुराम गोडसेनी हत्या केली महात्मा गांधींची, त्यांना फाशी झाली. त्यानंतर गोडसे हा शब्द अनपार्लमेंटरी झाला पार्लमेंट प्रोसेसमध्ये. हे गोडसे या नावाचा कोणी उच्चारच करायचा नाही आणि केलं तर त्याला रेकॉर्डवर घ्यायचं. मग पुढे एक खासदार गोडसे नावाचा लोकसभेत आला. आता गोडसे हा अनपार्लमेंटरी शब्द असल्यामुळे त्याचं फक्त नाव लिहिलं जायचं, त्याचं आडनाव लिहायचेच नाही रेकॉर्डमध्ये. आदरणीय सुमित्रा महाजन स्पीकर होत्या. तो एक दिवस त्यांनी ताईकडे कंप्लेंट केली की माझं नावच कुठे कुठल्याही रेकॉर्डमध्ये नीट फक्त नाव लिहितात, पुढे लिहितच नाही काही. ताईंनी इन्क्वायरी केली तर त्यांना कळलं की गोडसे हा शब्द अनपार्लमेंटरी आहे. त्यांनी म्हटलं अरे वा, म्हणजे एका गोडसेने हत्या केली म्हणून सगळे गोडसे त्याचं काय हे करायचं. मग बिझनेस ॲडवायझरी कमिटीची मिटिंग झाली आणि गोडसे हा पार्लमेंटरी शब्द. असे कितीतरी असतात. आता काही मोदी करून घपला करून पळाले म्हणून कोणी म्हटलं मोदी बेकार आहेत तर लगेच राहुल गांधीला सजा झाली ना. तर तैमूर या शब्दाबद्दल नाहीतर मग आता काय करावं, सरकारने एक नामाकरण कॉर्पोरेशन काढावं, कवी कुमार विश्वासला त्याचा अध्यक्ष बनवावं आणि कायदाच करायचा. ज्या ज्या हिंदू मुसलमान कुठल्याही माणसाला आपल्या मुलाचं नाव ठेवायच्या अगोदर त्याची क्लिअरन्स या कॉर्पोरेशनकडनं घ्यायची. त्यामुळे त्यांनी असं हे जे वक्तव्य केलं आणि कटाक्ष केले त्याच्यामुळे तर कोणाचं माथेफुरीचं डोकं फिरलं नाही म्हणून तर तो गेला नाही. हाई अँगल असू शकतो, आहेच असं मी म्हणत नाही, कारण जोपर्यंत सैफ अली खान काही येऊन सांगत नाही काय झालं एक्झॅक्ट तोपर्यंत काहीही सांगता येत नाही. पण एक मजेशीर आहे की एक सैफ अली खानवर हमला झाला म्हणून मुंबईची सुरक्षा संपली असं कसं म्हणता, मुंबई असुरक्षित आहे असं कसं म्हणता, असं devendrafadnavis तुटून पडले, पूर्ण भाजपा तुटून पडली. पण शेवटी झालं काय, आता एका आमदाराला घरात घुसून लोक गोळ्या घालतात, त्याला गोळ्या घालणारा गुजरातमध्ये साबरमतीच्या जेलमध्ये पाहुणचार घेतो. ते लोक म्हणतात आम्ही मारला कारण तो सलमानच्या जवळ आहे. सलमान खानला आपल्या बाल्कनीमध्ये सुद्धा बुलेट प्रूफ काचा लावावं लागतात. मुंबई सुरक्षित आहे. दोन लहान मुली स्कूलमध्ये गेल्या, त्यांचं शारीरिक शोषण झालं, संचालकांवर कोणी हात टाकायला तयार नाही कारण तो आपला होता. लोकांनी आंदोलन केलं, आंदोलन करण्यावर केसेस झाल्या. मग शेवटी हेच माणूस पकडला आणि त्याचं कारण एन्काउंटर झालं, कारण पुढची माहिती कोणाला द्यायचीच नव्हती. मुंबई सुरक्षित आहे. रवीना टंडनचं एक एक्सवर ट्विट आहे, ती म्हणते बांद्रा हे अतिशय सुरक्षित होतंय की काळी.
पण आज काय झालं? Chain snatching, telephone snatching regular गोष्टी झाल्या. लँड ग्रॅबिंग, रस्त्यावर अतिक्रमण फारच रेग्युलर झालं. रस्त्यावर मोटरसायकलचे स्टंट करणारे गावगुंड फारच रेग्युलर झालं. आम्ही सुरक्षित कुठे आहोत? ह्या एक दोन गोष्टी मला आठवतं. आमचे आर आर पाटील बिचारे, त्यांना काही नीट हिंदी येत नव्हतं, रांगडा माणूस. त्यांनी हिंदीमध्ये मुंबईवर हमला झाल्यावर म्हटलं की ऐसी छोटी मोठी बातें होती रहती है, तर त्यांचा राजीनामा झाला होता. पण निर्लज्ज जेव्हा लोक सत्तेत बसतात तेव्हा त्या प्रत्येकच गोष्टीला ती जुजबी गोष्ट मानतात. मग पालघरमध्ये जेव्हा दोन साधूंची हत्या झाली होती तेव्हा तुम्ही का पाणी पिऊन पिऊन शिव्या घालत होते उद्धव ठाकरेला, जसं उद्धव ठाकरेंनीच हत्या करवली होती. अहो, तो अर्णव गोस्वामी तर या लेवलला गेला की सोनिया गांधींनी पोपला फोन करून सांगितलं की मी तुमचं काम केलं. बापरे! तेव्हा पूर्ण महाराष्ट्र सरकार हत्या होती. तेव्हा तो आयसोलेटेड गोष्ट नव्हती. दोन पालघर मधल्या झालेल्या साधूच्या हत्येने पूर्ण महाराष्ट्र असुरक्षित होता आणि पूर्ण देश महाराष्ट्रावर आग ओकत होता. आज केजरीवालनी काय विचारला प्रश्न तर आग लागली. टेबल बदलत राहतात साहेब, तेव्हा बोलताना जपून बोललं पाहिजे. आज आपण बोलतो, उद्या आपण त्या ठिकाणी जाऊ, तेव्हा काय उत्तर देऊ? त्यामुळं हे आपले नेता आहेत ज्यांचे कितीतरी चेहरे आहेत. सैफ अली खानच्या या जोपर्यंत तो बाहेर येत नाही तोपर्यंत प्रकरणात काय झालं कोणाला मिळत नाही. मग संभावनावर आपण विचार केलाच पाहिजे, चर्चा केली पाहिजे. आणि त्याच चर्चेमधनं कुमार विश्वास सुद्धा टार्गेटवर येतो. आज एवढंच, पुन्हा येतो काही विषयासोबत. तुमचा नमस्कार. पाहत राहा न्यूज लॉन्चर मराठी. सॉरी, आज एवढंच, पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत पाहत राहा Rashtra Maharashtra.